देवा तुझला आळवितो, देवा तुझला आळवितो, देवा तुझला आळवितो. सात स्वरांची जमली संगत, सात स्वरांची, सात स्वरांची, सात स्वरांची जमली संगत, जमले श्रोते अति बहुश्रुत, जमले श्रोते अति बहुश्रुत, रंग शोभे म्हणतो देवा.
दास चरणी लीन होत आहे.
वत्सा सूत्रधारा, तुझं सदैव कल्याण असो. मी माझ्या मात्या पित्याचं कैलासावर तांडव नृत्य करीत असताना एकाएकी मला हात देण्याचं कारण कोणतं?
विघ्ने बहुये विघ्ने बहुये ऐशा खेळा रंग भरू दे, ऐशा खेळा, ऐशा खेळा, ऐशा खेळा रंग भरू दे, वर द्यावा प्रति गणपती, वर द्यावा, वर द्यावा, वर द्यावा प्रति गणपती, विघ्ने बहुये.
माझ्या हाती असणारा पाशांकुश, या पाशांकुशाच्या द्वारे तुझ्या नाट्यातल्या विघ्नांचा नाश होईल. अन्य तुझे काय?
अति बले वडती नाही वडती.
विघ्न विनाशक, विघ्न विनाशक, विघ्न विनाशक मंगलमूर्ती.
भावी दिन रजनी भटावे, दिन रजनी दिवसा, दिन रजनी दिवसा भटावे, दिन रजनी.
पाताळ आणि या पाताळ भुवनाच्या राजा दरबारात ताल चक्राचा पहिला पाऊल पडलं. पाऊल पडता क्षणी नरक प्रजेच्या मुखातील शब्द ऐकले, जय जयकार, जय जयकार आणि जय जयकार. तर सम्राट, ताल जगाचा जय जयकार असो. हेच जय जयकाराचे शब्द ऐकले आणि याच जय जयकाराचे.
नादात राज्य सिंहासनावर हेच उचित आहे. बस या राज्य सिंहासनी विराजित झालो, याच्याही मुळाशी कारण ठरला गेलो. देव दानव कैक वर्षानुवर्ष चाललेलं युद्ध आणि त्या युद्धात आमचे कैक पूर्वज मारले गेले. त्यात आमचे पितृदेवता असतो. बापाचा शेवट झाला. बापाच्या पश्चात राजगादी पुत्राला सांभाळावे याच हेतून राजगादी विराजित झालो. मस्तकी राज्य किरीट चढविला गेला. त्याच वेळी आम्ही राजगादीला शपथही वाहिली, न्यायाच्या कामी कधीच अन्याय होणार नाही. आणि एवढा असून सुद्धा या माझ्या पाताळ भुवनाच्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला अन्याय केला असेल, न्याय म्हणजे न्याय आणि अन्यायाला शासन. त्याचप्रमाणे आम्ही वागतो. म्हणूनच प्रत्येक जण आमच्या नावाचा जय जयकार करतायत. पण नकोय हे क्षणिक सुख आता मला नकोय. क्षणिक सुखाने कधीच हपापून मी जाणार नाही. ज्या कपटी देवतानो एक एक करून माझ्या प्रजाचा शेवट केलाय, त्याचा मला सूडच घ्यायचा आहे. आणि आज जीवनात संधी चालून आली आहे. देवताचीच भक्ती मी केली, देव प्रसन्न झालाय. ब्रह्मदेव या देवतेला मला अमरत्वाचं वरदान दिलंय. मग त्याच वरदानाच्या विरोध देवतांचं आक्रमण या माझ्या पाताळ भुवनाच्या दिशेनं देवाचं नाव मात्र मी टिकणार.
हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी म्हणा गोपाल म्हणा, हरी नारायण हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, गोविंद गोपाल हरी नारायण नारायण. गोविंद गोपाल हरी गोविंद गोपाल हरी गोविंद गोपाल हरी नारायण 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 हरी म्हणा.
गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाल म्हणा. ईश म्हणा, जगदीश म्हणा, सर्वेश म्हणा, परमेश म्हणा, नारायण. ईश म्हणा, जगदीश म्हणा, सर्वेश म्हणा, परमेश म्हणा, हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा, कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, गोविंद गोपाल हरी नारायण नारायण. गोविंद गोपाल हरी गोविंद गोपाल हरी गोविंद गोपाल हरी नारायण नारायण नारायण. हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी म्हणा, कोणी गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा, कोणी गोविंद म्हणा, गोपाल म्हणा, राम म्हणा, राधे श्याम म्हणा, श्याम म्हणा, घनश्याम म्हणा, नारायण.
नेत्रासमोर आपण होतात म्हणून मी शांत राहिलो, पण लक्षात ठेवा, नेमके आला ते पाताळ भुवनात आणि या माझ्या पाताळ भुवनात देवनावाला बंदी आहे.
हा हा, अरे जाणतोय ना. अरे बाप रे,
इथं देवाचं नाव कुणी घ्यायचं नाही.
नारायण नारायण. म्हणजे या पाताळपुराच्या ठिकाणी त्या देवाचं नामस्मरण बंद आहे. मुळी चिंता करू.
पण क्षणार्धात आम्ही उचललेली प्रचंड गदा माघारी घेतली.
हा का रे बाबा, असं काय कारण?
याला एकच कारण आहे, त्रैलोक्याचा पुरुष देवश्री नारद महामुनी.
हा,
कैक वेळा आपण आम्हाला मार्गदर्शन केला.
अरे काय सांगायला हवंय?
याच कारणासाठी तुम्ही आमचे गुरुदेव आहात.
हा,
गुरु म्हणून पाताळ भुवन सम्राट तालचक्र नतमस्तक होतोय.
तुझाही होई.
अरे बाबा फुटून जाईल रे, शांत हो.
अपमान झालं, मान सन्मान ठेवण्यासाठी नतमस्तही झालो.
हा आशीर्वाद दिला तुझंही होईल.
काय आशीर्वाद दिला पुन्हा तेच हे केव्हा बोलणार?
हे बाबा कल्याण, अरे तुझं सदैव कल्याण होईल, चिंता करू नकोस.
पण गुरुदेव तुम्ही आलात, मला आनंद निर्माण झालाय.
पण मला सांग रे. हा हा
पण आनंद केव्हा निर्माण होणार?
देवा,
अत्यानंद परमानंद व्हायलाच हवाय.
अरे व्हायलाच हवंय.
याला एकच कारण आहे, आमची गुरुमाऊली असे उभे का विराजित व्हा.
असं काय काय नाही. अतिथी
<laughs>
एकाच गोष्टीचा विचार करतोय, आल्यापासनं पाहतोय
नेमका तुम्ही विचार कोणत्या गोष्टीचा करता?
चारीकडे आनंदीमय वातावरण निर्माण झालंय.
सत्य आहे.
प्रत्येकाच्या मुखात तुझ्या नावाचा जय जयकार ऐकतोय.
<laughs>
मला सांग रे, या आनंदी सोहळ्याच्या मागं काही ना काहीतरी कारण असणार आणि तेच कारण तू माझ्यापासून लपविण्याचा प्रयत्न करतोय.
गुरुदेव, याच्याही मुळाशी कारण आहे.
हा आलंय तू, याच्या मुळाशी काय कारण आहे हे माझ्या आत्ता ध्यानी आलंय.
तुमच्या लक्षात आलंय? वा,
ते कारण कुठलं असेल? आतापर्यंत कित्येक वर्ष झाली तुझं लग्न ठरलं नाही. अरे कदाचित लग्न ठरलं असेल, हा आनंदी सोहळा चारीकडे दुमदुमतोय.
तुम्ही थट्टा करणार, पण याच्या मुळाशी वेगळंच कारण आहे.
अरे असं काय कारण रे?
याच्या मुळाशी कारण आपण आहात.
ते लग्न वगैरे ठरलं नाही.
हे सारं तुमच्यामुळं घडलंय.
हे बाबा, या पाताळवनाचा सम्राट तू आहेस, पण तुझ्या मुखातले शब्द ऐकतोय, हे जे सारे चाललंय ते माझ्यामुळं.
सत्य आहे,
का रे बाबा?
शब्द सत्य आहे. कारण याच पाताळ भवनात तुमचं येणं झालं.
हा
विचारी असताना तुमच्या मुखातील शब्द
नारायण नारायण.
आमची पराक्रम आहे, शक्ती आहे, तिलाच भक्तीची जोड दे.
अरे आहे ना
मी ब्रह्मदेवतेची भक्ती केली, देव प्रसन्न झाला आणि या विश्वात अमरत्वाचं वरदान प्राप्त मला झालंय.
नारायण नारायण. अरे वा,
मला मृत्यू नाही हे माझ्या प्रजेला कळलं.
दानवेश्वर
प्रजेला आनंदी उत्साह निर्माण केलाय.
शाबास.
म्हणून म्हटलंय याच्या मुळाशी आपण करणार.
म्हणजे जो मार्ग दिला त्या मार्गाचं अवलंबन करण्यासाठी तू तत्पर झालाय.
हा आम्ही केलाय.
देवाची भक्ती केली, देवाला आशीर्वाद दिला. पण एक लक्षात ठेव, आशीर्वाद मिळवलाय, मलाही समाधान वाटू लागलं. पण या विश्वाच्या ठिकाणी जो जन्माला आलाय ना, तो एक ना एक दिवस जाणारच आहे.
गुरुदेव, शब्द तिवार सत्य आहे.
हा मग तू अजिंक्य अमर
देवानं त्याच वेळी मला बोललाय, एकच यदा कदाचित कैलासनाथ यांच्या पवित्र वीर्यापासून एखादी शक्ती निर्माण झाली असेल तरच माझा मृत्यू आहे, त्यापेक्षा अमर आणि अजिंक्य.
असं काय ऐकूया. अरे खरे
म्हणूनच मी आनंदी आहे.
तू अशा होतोय.
सत्य आहे.
हा
पण आता एकच विचार मी केलाय, चतुरंग सेना घेऊन स्वर्ग साम्राज्यावर चाल करणार आहे.
असा काय विचार केला?
तुमचा मंगलमय आशीर्वाद.
अरे माझा आशीर्वाद हा सदैव तुझ्या मागे, पण देवाने दिलेला आशीर्वाद, त्या आशीर्वादाची प्रचिती म्हणून पुनश्च देवतांवर स्वारी करण्यासाठी जातोय.
देवतांचं सेवन मला करायचं आहे.
पण आठवले तुझ्या पूर्वजांच्या बाबतीत आतापर्यंत त्या देवताने काय घडविलंय. अरे ज्याच्यावेळी तुझे दानव तिथपर्यंत गेले,
प्रत्येकाचा सेवन झालाय,
शेवट झाला आणि तो शेवट तेच अपयश तुझ्या प्रती येऊ नये.
पण ते येतात त्या पयश याच्या मुळाशी कारण आहे.
हा याचाही मुळाशी कारण लपलंय एकच मृत्यूलोक
नेमकं काय कारण आहे, काय संबंध?
आहे ना. आणि या मृत्यूलोकाच्या ठिकाणी अरे ब्राह्मण साधू संत अरे गंगातरी बसून होम यज्ञ करताय.
<laughs>
म्हणत मानव त्या परमेश्वराच्या भक्ती रममाण झालेले आहे. त्यामुळे देवतांना आविर्भाव मिळतोय.
याच्या मुळाशी कारण मृत्यूलोकातील ब्राह्मण असतील.
देवता हा
विचार बदलला, निर्णय बदलला, स्वर्ग साम्राज्यावर चालण्याकरता मृत्यूलोक, मृत्यूलोक, मृत्यूलोक.
असा काय हा खरंच भगवत, हे सुख शांतीच्या मंगलमय नारायणा देवा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणाचे हा नारद देवा नतमस्तक होतोय. खरंच भगवत, तुझ्या गोड नामस्मरण करता करता या पाताळभुवनाच्या ठिकाणी माझे पावलं पडली. या पाताळभुवनाच्या ठिकाणी पावलं पडता क्षणी ज्या ठिकाणी निरीक्षण केलं, साऱ्या जाणीलं, पण याच्याच मुखातून मला ऐकायचं होत. यानं देवाची भक्ती केली, शंभूमहादेव प्रसन्न झाले. शंभूमहादेव दिलेला आशीर्वाद.